बालश्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने पवनार येथे महाशिवपुराण कथेचे आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. पवनार येथे बालश्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने व राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त महाशिवपुराण भाग 2चे आयोजन करण्यात आले असून 9/11/2025 पासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. बाळश्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने गेल्या 25 वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. कथावाचक शिवकथाकार सुश्री अंकिताताई खांडगे यांच्या श्रीमुखातून ग्रामस्थांना कथेच्या माध्यमातून प्रबोधन करण्यात येणार असून दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण श्री अनंतराव कोसे महाराज यांच्या हस्ते पहाटे 5 वाजता तीर्थस्थापना करण्यात येणार आहे. तरी सायंकाळी 5 वाजता ग्रंथदिंडी, 6 वाजता सामुदायिक प्रार्थना, तर 6 वाजून 30 मिनिटांनी शिवमहापुराण कथेचा उद्घाटन सोहळा पार पडणार असून उद्घाटन सोहळ्यास कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामीण गृहराज्यमंत्री श्री पंकजजी भोयर उपस्थित राहणार असून कार्यक्रमाचे उद्घाटक वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अंकितजी जैन साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन केले जाणार आहे. प्रमुख अतिथी माननीय श्री हरिभाऊजी उझरकर, प्रमुख उपस्थिती माननीय श्री अजय भाऊ गांडोळे, माजी सरपंच पवनार हजर राहणार आहेत. तर दररोज 9 नोव्हेंबर 2025 ते 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 5 वाजता 5 वाजून 30 मिनिटांनी सामुदायिक ध्यान प्रार्थना, गावातील विविध प्रभागातून राममधून 8 ते 10 शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ व सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी समुदाय ध्यान प्रार्थना व नंतर 7 ते 10 महाशिवरात कथा ज्ञानयज्ञ सुरू राहणार असून परिसरातील ग्रामस्थांनी या महाशिवपुराण कथेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन बालश्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. विशेष सहकार्य Chaitanya sport Pavnar, Shriram coaching classes, auto union मालक संघ, गंगामाता मंदिर, अनमोल गणेश मंडळ, तरंग गणेश मंडळ, विद्यार्थी गणेश मंडळ, बाल गणेश मंडळ, काळे मंदिर, श्री चिंतामणी बादल भवानी ग्रुप पवनार, श्री साईबाबा व गजानन महाराज देवस्थान, माऊली शेतकरी स्वयंसहायता बचत गट, उत्कर्ष महिला बचत गट, नवोदय मा दुर्गा पूजा उत्सव समिती बाजार चौक, नवदुर्गा पूजा उत्सव समिती हनुमान वॉर्ड नंबर 1, गीताई पूजा उत्सव समिती आबाजी देवस्थान, नवशक्ती दुर्गा पूजा उत्सव समिती, सुदर्शन दुर्गा उत्सव मंडळ पटेल चौक, पुरातन जागृत माता मंदिर, मॉर्निंग ग्रुप पवनार, वैष्णवी मंडप डेकोरेशन इलेक्ट्रिक नवदुर्गा पूजा उत्सव समिती बस स्टँड चौक, अष्टविनायक स्वयंसहायता महिला बचत गट. तर समारोपीय कार्यक्रम दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडणार असून सकाळी 8 वाजता वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा व पालखी दिंडी सोहळा, दुपारी 12 वाजता गोपालकाल्याचे कीर्तन व दहीहंडी कार्यक्रम व नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा सर्व गावकऱ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असे मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.